नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका मन धागा धागा जोडते नवा मधील आनंदीनं मोठं पाऊल उचललं आहे. स्वतःच्या भावाचं आयुष्य वाचवण्यासाठी आनंदीनं सार्थकला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. सार्थकच्या आईनं घातलेल्या अटी स्वीकारून आनंदी सार्थकपासून दूर झाली. त्यामुळे मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलाय. मन धागा धागा जोडते नवा मालिकेने सहा वर्षाचा लीप घेतला असून सहा वर्षानंतर मालिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. या नव्या प्रोमोवर आनंदीविषयी अनेकांनी विचारलं, आनंदी कुठे गेली? आनंदी सोडून गेली वाटतंय. सार्थक आणि आनंदीची जोडी छान होती, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या. दरम्यान आनंदीने मालिका सोडली नसून मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतलाय. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने मन धागा धागा जोडते नवाचा प्रोमो पोस्टर रिलीज केलाय. यामध्ये आनंदी, सार्थक आणि सुखदा हे तिघेही दिसून येत आहेत. त्यामुळे आनंदी मालिकेत पुन्हा दिसणार हे कन्फर्म झालंय. म्हणून आनंदीने मालिका सोडली ही फक्त अफवा आहे. तर मंडळी, तुम्हाला आनंदी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.